नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi. Maratha समाजाला कुणबीमध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आंदोलन पुकारलं होतं. यानंतर ओबीसी समाजानेही या मागणीला विरोध केला होता. त्यानंतर ओबीसी आणि मराठा समाजात तेढ निर्माण झाली होती. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत ओबीसी बहुजन पार्टीने नगर दक्षिण LokSabha मतदारसंघात माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांना उमेदवारी दिली आहे. खेडकर यांनी भगवानगडावर दर्शन घेऊन नगर दक्षिण LokSabha मतदारसंघात जनसंवाद यात्रा सुरू केली आहे. ओबीसी बहुजन पक्ष लोकसभेला उतरला तर ओबीसी मताचे विभाजन होऊ शकते. ओबीसी मतांचे विभाजन झाल्यास महाविकास आघाडीला किंवा महायुती कोणाला फटका बसेल हे तरी आता सांगता येणार नाही.
सर्व ओबीसी वंचित भटक्या जमाती सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या भगवानगड या ठिकाणी मी आज भगवान बाबाचं आम्ही सर्वजण आशीर्वाद घेण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहेत. खासदार होण्याची माझी कुठलीही इच्छा नव्हती किंवा नाही, परंतु सर्व ओबीसीचा एक प्रतिनिधी त्या ठिकाणी असावा आणि सर्व ओबीसीच्या मार्फतच या ठिकाणी अहमदनगर दक्षिणमधून ओबीसी बहुजन पार्टीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे आणि या पक्षामार्फत लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. मागील काही काळापासून सातत्याने ओबीसी आणि मराठा हा संघर्ष सुरू आहे, अजूनही तो संपलेला नाही आहे. ओबीसीचं जे काही आरक्षण आहे त्याच्यावर मराठा समाजाकडून त्या ठिकाणी आरक्षण करताना दिसतंय. आम्ही त्यासाठी मागं मागील सहा वर्षापासून सातत्याने प्रतिकार करत आहोत, परंतु अजून शासनाने कुठलाही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला नाही. म्हणून ओबीसीनी सर्व ठरवलेलं आहे की जोपर्यंत आपला प्रतिनिधी शासनामध्ये जाणार नाही आहे, लोकसभेमध्ये जाणार नाही, तोपर्यंत ओबीसीची आपली परिपूर्ण अशी बाजू त्या ठिकाणी मांडली जाणार नाही. आणि एक सर्व ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून एक ओबीसी सगळ्यांना उभा राहता येत नाही, एक त्यांचा व्यक्ती म्हणून मी या ठिकाणी ही लोकसभेची निवडणूक लढवत आहे. मला कुठलाही पदाची किंवा लोकसभेच्या सदस्यत्वाची अभि अभिलाषा नाही आहे, हे पुन्हा पुन्हा मी क्लिअर करतोय. परंतु ओबीसी समाज अत्यंत गरीब आहे, दुर्बल आहे आणि त्याच्यावर जो काय सातत्याने अन्याय होतोय तो आवाज उठवण्यासाठी अहमदनगर दक्षिणचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मी लोकसभेमध्ये जाण्यासाठी उभा आहे. आणि माझी सर्व ओबीसी बांधवांना हात जोडून विनंती आहे की आपण एक तुमचा बांधव म्हणून, ओबीसी म्हणून या ठिकाणी आपण भरभरून ओबीसीच्या उमेदवाराला महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं ओबीसीचे उमेदवार असतील त्या ठिकाणी ओबीसीनी ओबीसीच्याच उमेदवाराला मतदान करावं असं मी या ठिकाणी भगवानगडावरून सर्वांना कळकळीचं आवाहन करतो.